नाशिकच्या निफाडमध्ये द्राक्ष पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जात आहे. तसंच द्राक्ष निर्यात देखील केली जाते. निर्यात क्षमता द्राक्ष तयार करण्यासाठी शेतकऱ्यांकडून बागांवर थिनिंग प्रक्रिया केली जाते. नेमकी ही थिनिंग प्रक्रिया काय आहे, याचा द्राक्ष बागांना काय फायदा होतोय, हे जाणून घेण्यासाठी द्राक्ष उत्पादक शेतकरी स्वप्नील खापरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिकच्या निफाडला द्राक्षाचं पंढरी म्हणले जातं. त्याचं कारण असं की निफाडमध्ये द्राक्ष बागा या मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या काही दिवसांपासून लहरी हवामानामुळे द्राक्ष बागांना याचा फटका बसला आहे. मात्र निफाड येथील प्रगतशील शेतकऱ्यांनी द्राक्ष बागेमध्ये थिनिंग सुरू केलं आहे. थिनिंग थिनिंगमुळे द्राक्ष घडांची साईज एकसारखी असते आणि या थिनिंगचा आणखी काय फायदा आहे, थिनिंगमुळे द्राक्ष बागांना काय उपयोग होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण युवा शेतकरी स्वप्नील खापरे यांच्या बांधावरती आलो आहोत. नेमकी ही थिनिंग पद्धती काय आहे आणि थिनिंगमुळे द्राक्ष बागांना काय फायदा होतो हे आम्हाला आम सांगा जरा.
थिनिंग करणे म्हणजे घडातील जे जास्त मणी असतात, एक्स्ट्रा मनी, ते कमी करणे व घड सुटसुटीत करणे. त्यामुळे घडाला फायदा काय होतो तर बाकीचे मणी फुगण्यास व त्यांना साईज घेण्यास मदत होते. त्यामुळे एक्सपोर्ट एक्सपोर्टला पाठवण्यासाठी एकसारखा घड तयार होतो व एक्सपोर्ट क्वालिटीसाठी द्राक्षे तयार होतात. मग घडाची मणी कमी केल्यामुळे जे एक्स्ट्रा मणी असतात त्याच्यामुळे झा झाडातलं स्टोरेज आहे, त्यामुळे जे मण्या बाकीच्या राहिलेल्या मण्यांकडे जाते व त्याचा फायदा बाकीच्या मण्यांसाठी होतो, तर ते साईजसाठी त्याची मदत होते.
गेल्या दोन दिवसापासून नाशिकमध्ये ढगाळ वातावरण आहे. तुम्हाला काही महागड्या औषधांची फवारणी द्राक्ष बागांवर करावी लागली का?
हो, ती नक्कीच करावं लागली. आमचे स्प्रेइंगचे शेड्यूल होते त्यापेक्षा आम्हाला थोडे जास्त स्प्रे मारावं लागले आणि थोडे जास्त किमतीचे स्प्रे मारावे लागले. पावसामुळे डावण्या, भुरी वगैरे यांचा जास्त अटॅक होतो, त्याच्यासाठी आम्हाला स्प्रे जास्तच घ्यावा लागतो.
मग सीडिंगमुळं ह्या थिनिंग प्रक्रियेमुळं काही औषधांची बचत होते किंवा आणखी काय फायदा होतो?
थिनिंगमुळे फक्त घडाची मण्यांची साईज वाढण्यास मदत होते.
थिनिंग केलेली द्राक्ष ही एक्सपोर्ट क्वालिटीसाठी वापरले जातात, त्यामुळे शेतकऱ्यांना या थिनिंग प्रक्रियेचा नक्की फायदा होतो. Sudarshan Khillare, Zee media, Niphad.
राजगुरुनगरमध्ये सततच्या ढगाळ हवामानामुळे गव्हाच्या पिकाला मोठा फटका बसलाय. गव्हाच्या पिकावर मावा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे गहू उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
गेली चार पाच दिवसापासून उत्तर पुणे जिल्ह्यात पडणाऱ्या रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे आणि सततच्या ढगाळ हवामानामुळे गहू उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहेत. मी सध्या गव्हाच्या पिकामध्ये आलेलो आहे. आपण या ठिकाणी जर पाहिले तर गव्हाच्या पिकावरती मावा रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, तर दुसरीकडे थंडी सुद्धा गायब झालेली आहे. त्यामुळे गहू उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहे, शेतकऱ्यांचा फवारणीचा खर्च वाढलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आता maharashtra मधली एकंदरीत परिस्थिती पाहता maharashtra मध्ये पाच सहा दिवस झाले ढगाळ वातावरण आहे सध्या maharashtra मध्ये आणि याचा फटका सगळ्या शेतकरी वर्गाला बसलेला आहे. आता मला सुद्धा आता तुम्ही गव्हाच्या पिकावरती पाहता की मावा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे. असाच अनेक शेतकऱ्यांच्या गावावरती बहुतेक पिकांवरती मावा वगैरे रोगराई पसरलेली आहे. असं जर वातावरण maharashtra मध्ये अजून पाच सहा दिवस जर राहिलं तर मग हे पीक पाडक पडत चालतं, म्हणजे म्हणजे ते पीक आपलं मरत चालतं. नंतर ना पाडक झाल्यानंतर ना ते रोटारण्याच्या परिस्थितीमध्ये येतं. एकंदरीत या वातावरणाचा शेतकऱ्यांना खूप मोठा फटका पडणार आहे.
नक्कीच वातावरण बदलाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्यामुळे यापुढच्या काळात शेतकऱ्यांना निसर्गाच्या साथीची तेवढी गरज असणार आहे, तेव्हा शेतकऱ्याचं उत्पन्नही चांगले निघणार आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, खेड, पुणे.
सोलापुरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत पांढऱ्या कांद्याला योग्य भाव मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर पावसामुळे पांढऱ्या कांद्याच्या उत्पादनातही घट झाली, त्यामुळे योग्य भाव मिळत नसल्याने युवा शेतकरी हवालदिल झालाय.
बघायला गेलं तर अ, लाल कांद्याच्या बरोबरीनं पांढऱ्या कांद्याला दर तसा कमीच आहे, कारण पावसामुळे उत्पन्नामध्ये घट झालेली आहे आणि चार ते साडेचार हजारापर्यंत दर मिळतोय, पण अपेक्षित दर हा शेतकऱ्याचा सहा ते सात हजारापर्यंत पांढऱ्या कांद्याला मिळावा ही अपेक्षा आहे, कारण पांढरा कांदा पिकवायसाठी जास्तीचे कष्ट लागते ते लाल कांद्यापेक्षा. अपेक्षित भाव सहा ते सात हजार रुपये अपेक्षित भाव आहे, पण चार ते साडेचार हजारापर्यंतच भाव हा पांढऱ्या कांद्याला पण मिळतोय लाल कांद्याच्या बरोबरीनंच.
यवतमाळ जिल्ह्यात बदलत्या वातावरणाचा हळदीला फटका बसलाय. हळदीवर बुरशीजन्य करपा रोग पडल्यानं हिरवी दिसणारी हळद पिकांची पानं आता करपू लागली आहेत. हळद पिकावर पडलेल्या रोगामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान होणार आहे. तर गेल्या पाच ते सहा दिवसांपासून धुक्याची दाट चादर पाहायला मिळते. धुक्यांमुळे सर्वच रब्बी पिकांवर परिणाम दिसून आलाय, मात्र हळद पिकावर त्याचा जास्त परिणाम झालाय. त्यामुळे कृषी विभागानं पिकांची पाहणी करून मार्गदर्शन करावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मागील दोन ते चार दिवसापासून वातावरणात खूप धुके पडत असल्यामुळे माझ्या पाच एकर हळदीवर करपा आलेला आहे. करप्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पडत आहे. तरी माझी आपल्यामार्फत कृषी अधिकाऱ्यांना विनंती आहे की याच्यासाठी काय मार्गदर्शन करावे ते आपण येऊन शेतकऱ्यांच्या बांधावर करावे.
अकोल्यात सध्या बदल झालेल्या वातावरणामुळे ढगाळ वातावरण निर्माण झालंय आणि याचा फटका थेट शेतपिकांना बसतो. यामध्ये प्रामुख्याने तूर, हरभरा आणि फळ पिकांवर अधिक परिणाम होतोय. त्यामुळे नेमकं कशा प्रकारे आणि यावर उपाययोजना काय करावी याचं मार्गदर्शन केले अकोल्यातील कृषी तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश घटोळ यांनी.
आपल्याकडे जर का स्प्रिंकलर असेल तर आपण स्प्रिंकलरनी सकाळी साडेचार पाच वाजता उठून जर का शेतामध्ये स्प्रिंकलर चालू केले तर जी पाण्याचं लॅटेंट हीट असते त्याच्यामुळे धोक्या धोका आपण अवॉइड करू शकतो. आपल्या शेतामधलं धोका आपण अवॉइड करू शकतो, म्हणजे जो वाईट परिणाम होणार आहे धोक्याचा तो आपण कमी करू शकतो. तसंच जर का तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये लाईनचा प्रॉब्लेम असेल, काही असेल, तर तुम्ही आदल्या दिवशी जरी पाणी देऊन ठेवलं, पाट पाणी जरी देऊन ठेवलं तरीही त्याचा आपल्या शेतामध्ये धुकं कमी करण्याकरता उपयोग होतो. वाळलेल्या पालापाचोळ्यामध्ये थोडासा हिरवा पालापाचोळा टाकून त्याचा जर का जास्तीत जास्त धूर केला तर त्या धुराच्या याने उष्णतेने तो जे येणारा धुकं आहे त्याचा आपण परिणाम वाचवू शकतो.
वाशिम जिल्ह्यात यंदा तब्बल एकशे चौसष्ट हेक्टरवर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी चिया पिकाची पेरणी केली आहे. त्यामुळे चियाच्या निळ्या फुलांनी बहरलेलं शेत सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. रासायनिक खतं किंवा फवारणीशिवाय येणाऱ्या चिया पिकामुळे उत्पादन खर्चात मोठी बचत होते. त्यामुळे हे पीक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरतंय. तर वाशिम जिल्ह्यात तूर पिकावर शेंगा खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालाय. शेंगा दाणे भरण्याच्या अवस्थेत असताना अळ्या तूर पिकाला फस्त करतायत. जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे, याचा परिणाम तूर पिकावर होतोय. त्यामुळे उत्पादनात मोठी घट होण्याचा धोका निर्माण झालाय.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.